L I C policy खरेदी करताना परवानाधारक व प्रशिक्षित प्रतिनिधीकडूनच खरेदी करावी.
फसव्या खाजगी कंपनी व एजंटपासून सावध राहावे. एल I C policy संबंधित अचूक माहिती मिळवण्याकरिता आमच्या यूट्यूब वाहिनीचे सदस्य व्हावे. तुम्ही जगात कुठेही असाल तरी अगदी सहज पद्धतीने आमच्याकडून ऑनलाईन पॉलिसी खरेदी करू शकता. हो, त्यासाठी आजच आमच्या whatsapp क्रमांक पंच्याण्णव पंच्याण्णव एकोणवीस एकोणवीस चौदावर आम्हाला संपर्क करा. नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय. मी Akshay Randive स्वागत करतोय आपला Akshay Randive वित्तीय सल्लागारिता या यूट्यूब वाहिनीवर. आजच्या भागात आपण माहिती घेणार आहोत एल I सीच्या ध्येयपूर्ती करणाऱ्या पॉलिसीबद्दल, ज्याचं नाव आहे जीवन लक्ष्य. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अनेक स्वप्न आहेत. कुणाला स्वतःचं मोठं घर घ्यायचं आहे तर कुणाला मोठी गाडी हवी आहे, कुणाला मुलांचं उच्च शिक्षण करायचं आहे तर कुणाला मुलीचे लग्न थाटात लावून कन्यादानाचं पुण्य मिळवायचं आहे. अशा अनेक स्वप्नपूर्तीसाठी हवं असतं एक ध्येयवेडी बुद्धी, जी आपल्यापुढे मोठं लक्ष ठेवते आणि योजनाबद्ध पद्धतीने आयुष्य झोकून देते ते लक्ष पूर्ण करण्यासाठी. आणि अशाच ध्येयवेड्या व्यक्तींसाठी एल I सीने बनवलेली आहे एल I सीची जीवन लक्ष्य ही पॉलिसी. आपल्या आयुष्यात ठरवलेले लक्ष पूर्ण करण्यासाठी, मग ते लक्ष असो मोठे घर घ्यायचं किंवा मोठी गाडी घ्यायचं, मुलांचं उच्च शिक्षण करायचं किंवा मुलीचं लग्न थाटात करून कन्यादानाचं पुण्य मिळवायचं, अशा सर्व लक्ष पूर्ण करण्यासाठी विशेष बनली आहे आणि म्हणूनच या पॉलिसीचं नाव दिलं आहे जीवन लक्ष्य पॉलिसी. काय आहे जीवन लक्ष्य पॉलिसीबद्दल खास गोष्टी आजच्या भागात आपण जाणून घेऊया. एल I सीच्या जीवन लक्ष्य पॉलिसीबद्दल काही विशेष गोष्टी. पहिली गोष्ट म्हणजे पॉलिसी कालावधी. जीवन लक्ष्य पॉलिसीमध्ये सर्वात विशेष गोष्ट म्हणजे पॉलिसी कालावधी विकल्प. हो, तेरा ते पंचवीस वर्ष कालावधी विकल्पामध्ये ही पॉलिसी उपलब्ध आहे. या दरम्यान कोणतीही कालावधी विकल्प आपण निवडू शकता. दुसरं म्हणजे पॉलिसी प्रीमियम कालावधी. जीवन लक्ष्य पॉलिसीमध्ये प्रीमियम कालावधी ही पॉलिसी कालावधीपेक्षा तीन वर्ष कमी असते. उदाहरणार्थ पॉलिसी कालावधी जर पंचवीस वर्ष असेल तर प्रीमियम कालावधी ही पंचवीस वजा तीन म्हणजे बावीस वर्ष राहणार. तिसरं म्हणजे पॉलिसी कालावधी दरम्यान मृत्यूलाभ.
जीवन लक्ष्य पॉलिसीमध्ये पॉलिसी कालावधी दरम्यान मृत्यू झाल्यास विमाधारकाच्या कुटुंबियांना विमा रकमेच्या दहा टक्के वार्षिक पेन्शन पॉलिसी कालावधी पूर्ण होईपर्यंत मिळत राहतो. तसेच पॉलिसी परिपक्वता म्हणून पॉलिसी विमा रकमेच्या एकशे दहा टक्के रक्कम अधिक बोनस अधिक अंतिम बोनस ही दिला जातो. उदाहरणार्थ, जर विमा रक्कम तीस लाख असेल तर विमाधारकाच्या कुटुंबियांना वार्षिक तीन लाख रुपये पॉलिसी कालावधी पूर्ण होईपर्यंत दिल्या जातात आणि परतावामध्ये तेहतीस लाख रुपये अधिक बोनस अधिक अंतिम बोनस एकत्रित दिला जातो. चौथं म्हणजे पॉलिसीमध्ये असणारे टर्म रायडर लाभ. जीवन लक्ष्य पॉलिसीमध्ये टर्म रायडर हे नक्की खरेदी करावे, ज्यामुळे पॉलिसी कालावधी दरम्यान जर मृत्यू झाला तर टर्म रायडर लाभ हा ताबडतोब दिला जातो. पाचवं म्हणजे पॉलिसीत मिळणारी कर्जसुविधा. जीवन लक्ष्य पॉलिसीमध्ये पॉलिसी कालावधी दरम्यान दोन वर्ष नंतर आपण कर्जासाठी पात्र ठरता. जीवन लक्ष्य ही पॉलिसी प्रत्येकाने नक्की खरेदी करावी अशी मी शिफारस करतो. त्यासाठी चला तर मग समजून घेऊया एल आय सीच्या जीवन लक्ष्य पॉलिसीबद्दल अधिक चांगल्या प्रकारे एका उदाहरणातून. समजूया ओमने वयाच्या पंचवीसव्या वर्षी जीवन लक्ष्य ही पॉलिसी खरेदी केली. पॉलिसी कालावधी पंचवीस वर्ष ठरवली. पॉलिसी प्रीमियम कालावधी ही पंचवीस वजा तीन म्हणजे बावीस वर्ष राहणार. विमा रक्कम पंचवीस लाख घेतली. अपघाती व अपंगत्व विमा रायडर पंचवीस लाख घेतला. टर्म रायडर पंचवीस लाख निवडला, ज्यात त्याला वार्षिक प्रीमियम पडणार एक लाख बारा हजार आठशे आठ रुपये. एकूण गुंतवणूक होणार चोवीस लाख तीस हजार सातशे सदुसष्ट रुपयाची. पंचवीसव्या वर्षी प परतावा मिळणार पासष्ट लाख रुपये. जर या दरम्यान चौतीसव्या वर्षी ओमचे जर अपघाती मृत्यू झाले तर त्याच्या कुटुंबियांना टर्म रायडर लाभ व अपघाती रायडर लाभ रुपये पन्नास लाख दिले जाणार. तसेच कुटुंबियांना दरवर्षी अडीच लाख रुपये पॉलिसी कालावधी पूर्ण होईपर्यंत दिले जाणार. अंतिम परिपक्वता रुपये सदुसष्ट लाख पन्नास हजार रुपयेही त्याला त्यांच्या कुटुंबियांना दिले जाणार. जीवन लक्ष्य पॉलिसी ही आपल्या कुटुंबाचे सर्व प्रकारे आर्थिक सुरक्षा करते, लक्ष्यपूर्ती करण्यासाठी उत्तम गुंतवणूक ठरते. तर उशीर करू नका, आपण कुठेही असाल तिथून खरेदी करू शकता एल आय सीची जीवन लक्ष्य पॉलिसी.
पॉलिसी खरेदी करण्यासाठी आजच आम्हाला थेट संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव पंच्याण्णव एकोणवीस एकोणवीस चौदा. आपण आपली माहिती आम्हाला थेट व्हॉट्सॲप करू शकता आणि जीवनलक्ष पॉलिसी खरेदी करू शकता. आपल्या कुटुंबावर प्रेम करत राहा, एल I C policy नक्की खरेदी करा. आशा करतो आजच्या भागात दिली गेलेली माहिती आपल्या सर्वांना आवडली असेल. भेटूया पुढील भागात अधिक माहितीसहित. तोपर्यंत आपल्यापासून सर्वांपासून मी रजा घेतो, इथेच थांबतो. नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय हिंद, जय महाराष्ट्र.